रवी न्यूज मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार. भारतीय अवकाश संशोधन केंद्र इस्रो व विभा विज्ञान भारती यांच्या संयुक्त विद्यमाने एक मोबाईल व्हॅन संपूर्ण भारतभर फिरत आहे. येत्या आठ जानेवारीला वाळवा तालुक्यातील बहादूरवाडी विद्यालयामध्ये ती गाडी या ठिकाणी येत आहे. यासाठी वाळवा तालुक्यातील सर्व शिक्षणप्रेमी, त्याचबरोबर विज्ञानप्रेमी, पालक, विद्यार्थी, शिक्षक यांनी या इस्रोच्या गाडीचा लाभ घ्यायचा आहे. या गाडीमध्ये संपूर्ण सॅटेलाईट जे सोडलेले आहेत त्यांचे प्रो मॉडेल्स आहेत. त्यामध्ये भारतीय संशोधन केंद्रानं सोडलेले संपूर्ण जे मॉडेल्स आहेत त्यांची या ठिकाणी प्रो मॉडेल्स आपल्याला सिक्स विंडोजमध्ये पाहायला मिळतील. या गाडीमध्ये अधिक माहिती देण्याच्या दृष्टिकोनातून व्हॉलेंटियर विद्यार्थी आपल्याला माहिती सांगतील. त्याचबरोबर बहादूरवाडी विद्यालयाच्या परिसरातील कोरेगाव केंद्र, बागणी केंद्र, आष्टा, गोटखिंडी, येलूर या केंद्रातील सर्व विद्यार्थी, शिक्षक याचा लाभ घेतील. त्यामुळे सर्वांनी the Atpadi education सोसायटीच्या श्री बा भाऊनाना कुरणे ज्युनियर कॉलेज व बहादूरवाडी विद्यालय बहादूरवाडीच्या प्रांगणामध्ये बुधवार दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी इस्रोच्या गाडीमधील संपूर्ण प्रो मॉडेल पाहण्यासाठी यावे. त्याचबरोबर त्या समवेत या ठिकाणी रांगोळी प्रदर्शन, त्याचबरोबर पोस्टर प्रदर्शन आणि क्विज टेस्ट या देखील होणार आहेत. त्यासाठी देखील सर्व इच्छुक विद्यार्थ्यांनी या प्रशालेमध्ये येऊन त्याच्यामध्ये सहभाग नोंदवावा.
श्री भाऊनाना कुरणे ज्युनियर कॉलेज व बहादूरवाडी विद्यालय बहादूरवाडीमध्ये बुधवार दिनांक आठ जानेवारी दोन हजार चो पंचवीस रोजी इस्रो आणि विभा यांच्या संयुक्त विद्यमानं एक मोबाईल व्हॅन इथं या शाळेमध्ये प्र येत आहे.
या मोबाईल व्हॅनमध्ये या इस्रोच्या अंतर्गत अवकाशात सोडलेले चंद्रयान असेल, सूर्य सूर्याची मोहीम असेल, मंगळ मोहीम असेल, यासारखे अनेक मॉडेल्स त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना बघायला मिळणार आहेत. याशिवाय इस्रोचे जे उपक्रम आहेत अवकाश संशोधनाच्या संदर्भातले, याची <coughs> याची डिटेल्स माहिती या विद्यार्थ्यांना पाहायला मिळणार आहे. आणि ही व्हॅन इथे येत असल्यामुळं आम्ही आमच्या परिसरातील जी संबंधित केंद्र आहेत, म्हणजे कोरेगाव केंद्र आमचं बाजूचंच बागणी, गोटखिंडी, आष्टा, येलूर या केंद्रातल्या सर्व संबंधित शाळांना, तिथल्या मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, पालक या सर्वांना आम्ही आमच्या प्रशालेच्या वतीनं निमंत्रित केलेलं आहे. आम्ही आठ तारखेला त्यांचं सर्वांचं मनपूर्वक इथं स्वागतच करू. त्याची सगळी व्यवस्था या ठिकाणी आमच्या प्रशालेच्या वतीनं आदरणीय प्र संचालक प्रशांतदादा, मुख्याध्यापक सूर्य सूर्यवंशी सर आणि आम्ही सगळे संबंधित शिक्षक यांच्या वतीनं याचं यथोचित पाहुणचार आम्ही करणारच आहे. याशिवाय आम्हाला या सगळ्या संबंधात म्हणजे इस्रो व्हॅन बहादूरवाडीमध्ये येण्यासाठी आमच्या दी आटपाडी एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन आदरणीय अमरसिंह देशमुख तथा बापूसाहेब यांनी सर्वतोपरी सहकार्य केलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातूनच ही व्हॅन या बहादूरवाडीसारख्या आमच्या ग्रामीण भागातल्या शाळेमध्ये आलेली आहे. वाळवे तालुक्यात फक्त दोनच ठिकाणी ही व्हॅन येते, एक इस्लामपूरला आणि खेडेगावात ग्रामीण भागामध्ये बहादूरवाडीमध्ये. आणि म्हणून या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे. आमच्यासारख्या सामान्य सा साध्या शाळेमध्ये, ग्रामीण भागातल्या एका छोट्या शाळेमध्ये इस्रोची मोठी व्हॅन येते आणि यामध्ये सहभागी होणाऱ्या सर्व पार्टिसिपेट विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, व्हॉलंटियर असतील, या सगळ्यांना इस्रोचं प्रमाणपत्र मिळणार आहे. आणि त्यामुळं पुढच्या भविष्याच्या दृष्टीनं या विद्यार्थ्यांना एका उपक्रमामध्ये सहभागी झाल्याचा आनंद तर मिळेलच, एक सर्टिफिकेट पण मिळेल. या सगळ्या गोष्टी या ठिकाणी होणार आहेत. आम्ही त्या दिवशीचं नियोजन अतिशय व्यवस्थित आमच्या टीमच्या माध्यमातून करतोय. आमच्या गावकऱ्यांचं आम्हाला सहकार्य मिळेल आणि तुमच्यासारखे पत्रकार जे आहेत हे पत्रकारसुद्धा ही बातमी आपल्या परिसरामध्ये पोहोचवण्याचं काम करतील. यासाठी तुम्हा सर्वांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि येणाऱ्या आठ तारखेला आपण सगळ्यांनी या इस्रो व्हॅनचा, मोबाईल व्हॅनचा लाभ घ्यावा आणि या वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी ही गोष्ट आपल्याला उपयुक्त ठरेल. यासाठी पुन्हा एकदा मी निमंत्रित करतो. सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आपल्यासारख्या पत्रकार आणि जे हितचिंतक आहेत, पालक आहेत, लोक आहेत, या सगळ्यांचं मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करेन. आपण सगळ्यांनी यावं आणि या गोष्टीचा, या इस्रो व्हॅनचा लाभ घ्यावा अशी आग्रहाची विनंती. धन्यवाद.